तर बघून घ्या, बेबी फ्रॉक आहे. तीन साडेतीन चार वर्षाच्या बाळाला पण घालू शकतो आपण. अडीच वर्षाच्या बाळाचा हे आहे. तीन म्हणजे तीन वर्षाच्या बाळाला मी शिवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर पण. आणि तुमचे कमेंट बॉक्समध्ये तुमचे जे विचार आहेत ते नक्कीच मांडा, कारण ए टू झेड लेडीजचे मला कपडे येतात शिवायला. तर घातलं म्हटलं की पळायचं. आता घालायच्या आधी कशी ड्रामा करत होती, एक वेळ सुद्धा व्हिडिओ ना. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर का नाही फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा बरं. गायूनं आता काय केलंय बघा, गायूला हा ड्रेस शिवलेला ऑलरेडी तुमच्यापाशी व्हिडिओ आलेला आहे हा माझ्या टॉपचा. तर मागं लागलेली आहे गायू की हा ड्रेस घाल मम्मा. तर ह्यो ड्रेस फ्रॉक बघा कसं डान्स करतंय. सकाळपासून लागलेला आहे, जेव्हापासून मी बनलाय तेव्हापासून घुमर घुमर. आजा बेटा घुमर घुमर डालते तुम्ही. हा तर घुमर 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 कसा वाटतोय आमचा घुमर घुमर? हा घुमर बनवलेला आहे. फुल आता फुल जाम ते फुल वाहतोय तिथे आपण. तर ही पॅन्ट शिवलेली तिथं ह्याच्या मॅच होईल, आपण घालू शकतो पॅन्ट पण नाही पण पण हा धोती मी शिवलेली आहे. तू तुला खुर्ची ती खुर्ची पेन नाही पेन कुत्ती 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 माझे कपडे फाडले मी. थांब गाय, माझे कपडे फाडती का काय? थांबा आता ड्रेस घालते गायूला, ठीक आहे? तुम्ही बघा बघा मी बळण करते तिला घालायचं. नाही पहनाती अभी दीदी को पहनाती. पिले जरा पिलो तुले मैं तुले तुले पहनाते इकडे या इधर आ इधर तुम्ही पहनाते. दीदीला पहनाती जा. कसं वाटलं?
नहीं मैं भी पहनूंगी.
नाही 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 तुम जाओ जाओ.
मैं भी पहनूंगी.
नो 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 मैं अजय तोरा घुमर नहीं संगे आजा. माझा ड्रेस फाडतोय ना. जा ना किसले झगड़ती जा. चल बघ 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 बघ. अगं पहनाते नहीं, चल चल बघ. अरे मेरे को नहीं चाहिए, तू चले जा चल. एक पा दे दे मेरे को, पा दे दे. बघितलं घुमर पेराव. एक पा दे दे, इथे पे दे, इथे पे दे दे. त्याला घुमरच लय याद आहे. तर थांबा, तू किती गुळगुळ झाली. तर चला कपडे इथं मला कुठं आहे ती भेटना. हे बघा माझा ड्रेस असं करत असते.
ए थांब. आ, आ, चावलं चावलं. बटन किती लावा, काढूनच टाकते माझं. गळाच फास लावून घेते.
पेंसिल दिया है पेंसिल.
हा हा बघितलं का? अजून ते काय दे नानी तुला केलंस का? ए, नाही काय रे बाबा रे. थांबा, तिला कपडे घालते, बघितलं का? तर चला.
कुछ चेंज नहीं किया.
अगं आई, तू कितनी सुंदर लगते रे संजा. तर आजा
इसमें तो कुछ चेंज नहीं किया उन्होंने.
बघू काय आहे.
अरे यार, स्केचबुक मुड़ गई.
थांबा, ही दोरी तिरकी बांधलेली आहे, सरळ बांधते. कसा वाटतोय गाईचा फ्रॉक? बहुत सुंदर लग रही है. आता चोटी बनाते देखे कैसे दिखते. नाही नाही, थांब, पॅन्ट घालायचे. बघ आता कशी जाते. आता माझी ऍक्टिंग करते. कैसे लग कोण काय करा बघितलं का? आता तिला घातलं.
इसमें भी चेंज नहीं किया.
ते बघा, थांब. अगं आई थांब.
ए थ्री साइड से स्पीकर है.
अगं बाया, पळाली का?
इसको किसी का
आ, थांब ग आई, थांब. आ, थांब. अगं बाया, बांधून दे.
एक
हंड्रेड.
बहुत सुंदर दिसते आई तू.
तो
माझ्या आईला कशी दिसते बघ.
पर इस पे वो तो हंड्रेड लिख रखा है नीचे उसके ऊपर.
किसनं ए, ते खेळस, ते खेळस केलंस.
ये तो ये
बघू बघ आई, थांब थोडं फ्रॉकला घुमर कसं लागलंय. थांब ग आई, पुढं फुलं बघू दे की मला.
नहीं, मेरे सारे
तर फुलं अशी टाचायला.
मेरे पुराने लगेंगे.
थांब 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 थांब, फुल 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 देखते हैं. फुलं आता नवीन जोडलेत ना आपण. हां, हे असं जोडलंय, जवळजवळ केलं असतं.
हंड्रेड रुपीज दिखा रहे और डिस्काउंट बीस रुपये दिया, अस्सी रुपीज के प्लस दिए.
ए थांब ना राजा, थांब थांब, पॅटा घाला. हा, थांब. किती आगाव करतोय ना.
ये क्या चीज है?
दिखाता उधर दिखाता.
अच्छा अच्छा, मुझे भी ऐसे ऐसे कपड़े लटके हुए बनाने हैं किसी दिन, कपड़े लटके हुए बनाने हैं.
बघितलं का? बघ. अगं थांब की, थांब किशा, थांब थांब किशा, मला बघू दे कुठं फ्रॉक मध्ये फुलात नाही काय हे होतोय का? म्हणजे लांब लांब मी केलेत ना, का जवळ पुढच्या फ्रॉकला आपण जवळ करू.
ये रहा. हाँ.
किशोर्या थांब ना किशोर्या, असं केलं की फिटिंग नाही बांधलं ना मागं.
ट्वेंटी फाइव है ना ग्राफ.
हाँ, है एट हंड्रेड का है ना.
आजा, मस्त दिसतंय का नाही? हां हां,
मुझे इसमें तो और इसमें कुछ लिखा रखा अल्गोरिदम है शायद ये.
बताइए तो साइड में ये क्या है, ये क्या है? रुको, इधर उधर को ये करो, देखो.
ए, क्यों चुरा रही है मेरा?
घालून नकर करती नुसती. अगं बाई, चौथे पाडे. हा बघ, पप्पा मारतोय आता आपल्याला.
नेम प्लेट.
बहुत गलत करते रे संजय तू. धोती बघू की आता ने ब्लू ग्रीन काय काय ह्याच्यात व्हाईट सगळ्यावर चालेल.
नेम प्लेट नहीं हुआ.
ही मी मिक्स आहे.
कितने का है?
अगं आई थांब की गे संजा,
उनके अस्सी रुपये इसके ऊपर ये लेते हैं, ठीक है.
थांबा बरं, वर कर.
साठ रुपये ये क्या रखो.
चुपचाप खड़ी रहना, अभी बहुत डांटूंगी देख मैं.
एक ही रुपये.
मारे लगा दो.
ऐसे
थांब, मैंने कह दी तो थांब तो थांब ना
अरे शाम को तुमको लग देगी भीड़.
क्या दे देना उसको ये लेके जाना है और ये दे देना.
थांबा थांबा, मग मोबाईल थोडं दूर ठेवते. हा.
No, Mama.
आ?
हाँ, ठीक है, उसको बताओ.
चल, मैं खलास खलास.
दो सौ रुपये
दो सौ
थांब थांब. अगं, ये तो कैसे लग रही हूँ बोलो, कैसे लग रहे हैं?
दस पीस दो सौ रुपये. बीस
इधर ना, इधर पीछे दिखा नहीं सके. थांब बरं, थांब.
इधर जाना है.
तर हे धोतीचा तिचा हे बघा.
ध्यान देना.
एक
सोड दे, सोड दे, हे सोड.
ठीक है, ये हंड्रेड
That.
थांबा थांबा. तर कसं वाटतंय गाईचा ड्रेस?
Mama.
आता थोडस कंगी करते, म्हणजे कंगी करू घात. हा, बघितलं का? हा, दाव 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 दाव. कंगी आणा, कंगी कंगी आणा.
वही होगा जो वो तो यही दिया ना.
थांबा, त्याला लय बघा किती सुंदर दिसतंय.
हम्म. ये रजिस्टर पे चढ़ेगा क्या?
ये कितना दस और
हाँ.
ऊपर कंगी नहीं है? हाँ हाँ लेके आओ.
रुक जा.
कैसे लग रहे बोल?
बुक
पिलू रे, पिलू रे, कैसे लग रहे हैं? तेरे उभा रहा ना, एक सेकंड उभा रहा ना. किती खुश आहे हा? नजर काढा सगळ्या मावशीने, अशी नजर काढायची आता. नजर नजर नानीनी काढा.
एक, दो, तीन, चार,
सेवन है ना,
कैसी लग रही हूँ बोलो, कैसी लग रही हूँ?
पाँच, छः, सात. हाँ.
सात है.
मला लय आवडतं हे धोतीवर कुठलं बी- मला
बुक्स बताओ कितना है.
हाँ, संचयन एक है.
तुलीप धोती खूप वेगवेगळ्या येतात. कुठे गेले आता?
साइंस एक है.
तिचं नक बघितलं का? नकर बघा तिचे.
कौन कौन सा
छोड दे केंगे, ऐसे काय तुझे केसे झाले के?
जोकर दे.
Choc, Mama, choc.
हाँ?
Choc, choc.
Chalk chalk छोड दे, छोड दे, मैं काटूंगी. आता अजून एक दुसरा फ्रॉक तिचा कापते, म्हणजे आता दुसऱ्या पद्धतीने बनवणार आहे.
इस पे भी नहीं चढ़, इस पे भी चढ़ जाएगा.
बघा आता तिला हाफ हाफ चालणार आता.
भाई, ये हाथों से की गई है.
थांबा. आ, आ, अशीच आता चोटी काही बनवत नाही, तिची नखरे लई चाललेली आहे.
ये देखो, इसको तीन लगा है और ये ऐसा होता है सजाती है.
इधर
अगं किसू थांब की.
हाँ.
काय कसं करायचं आता सांगा.
पाणी धुना.
हा पाणी दो.
पाणी धु.
हिस्टोरी.
चलो चलो, ठीक है, थांबा, देते.
पाणी धुना.
पाणी दो. टिकली कुठं आहे तुझी?
वन ट्वेंटी फाइव.
पाणी दे देते हूँ, ठीक है, बाय कर देते हैं. देखा.
और क्या? हाँ, कंटेम्प्ररी इंडिया जियोग्राफी.
नहीं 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 नहीं
नाइनटीन.
गाना सुन लो है.
नहीं नहीं.
हे भाई,
अगला है सोशल साइंस
गाना सुनो, बोलो कैसे लग रहे हैं?
इकोनॉमिक्स.
बघितलं का? तर कशी वाटतंय नक्की सांगा.
नाइनटीन.
फटाफट कमेंट बॉक्स भरा माझ्या लाडकीसाठी.
स्पर्श.
तू
स्टार्ट होगा ना.
बघा, घातलं म्हणलं की पळायचं.
क्या था ऊपर?
आता घालायच्या आधी कशी ड्रामा करत होती.
Eighty
एक वेळ सुद्धा व्हिडिओ मध्ये अशी उभं राहिली नाही की मी तुम्हाला सरळ दाखवू.
Fortnight without sleep.
देखो काय झाले?
Fifty.
आ लागलं रे संजाला, माझ्या संजाला लागलं.
First light.
चल चल.
नब्बे.
आ, भगा भगा. तर चला, ह्यावेळेस कसं येतं बघा.
Zero. First
बघितलंय मग कशी लग रही बोलो. माझ्या आई लई मोठी झाली आहे का नाही? लई मोठी झाली. राजश्री असती तर किती खुश झाली असती. बघा कपडे. ताई, तू ग- गायूला सगळं बनवून एक घेऊन ये बरं का, तुला लई छान छान शिवायला येते. अं, मला येत येत नाहीत ग फ्रॉक तिला, म्हणजे फ्रॉक अलग अलग डिझाईनचे येत नव्हते, थोडेफार शिकवलेले, पण ब्लाऊज फोकस करून खूप शिकवलेले तिला मी. ब्लाऊजचे डिझाईन, ड्रेस, अगस्त म्हणजे हे असले सर्व शिकवलेलं. फ्रॉक पण शिकवलेले, पण एक एक दोन दोन असे शिकवलेले, कारण तिला फ्रॉकमध्ये वेगवेगळं डोकं लावण्यासाठी तिला म्हणजे खूप ही करत होती ती.
One seventy.
आणि घागरा वगैरे, आंब्रेला, शरारा हे सगळे येतात ना, तर म्हणायची, ताई तू येताना शिवून घेऊन गायला ये.
वन सिक्सटी थ्री इधर था.
आता शिवून घाल आणि तूच कर.
अरे, बुक चेंज
शि सोडून गेली.
तो बुक
खूप आठवण येते असे कपडे. आणि किती मोठे झाले, एवढंच होतं, एवढंच आलं तवा लुटलुट हालायचं.
यही मैंने यही सारी.
आता इतकं मोठं झालंय, पूर्ण वड बोलतंय, पूर्ण काय पण ठोस. थोडंसं रडत बसली की रडू नको मम्मा म्हणून त्याचं स्वतःचा ड्रेस उचलतंय, माझे डोळे पुसतं आणि मम्मा आपने पानी पिया, पानी ले लाला, पानी दे बाबा, उसको भूल गई मैं, पानी पानी पिला देती जरा.
ये देखो.
तर लय तिचं कौतुक वाटतं. ये राजा ये, चला पाणी पाजते तिला मी. आली मोठं पिलूला आणि तिला शिवायचं म्हणजे ते कपडे भेटणं आले बघा, पाणी नेलं पिलूला तेव्हा कशी करते. तर चला काळजी घ्या आणि नक्कीच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि धन्यवाद.
छोड़ देना वो.
भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.